होळी सणाच्या दिवशी बदलापुरात एका इसमाने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. निखिल पवार असे छत्तीस वर्षीय इसमाचे नाव असून घरगुती वादातून ही आत्महत्या केली असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. बदलापूर पूर्व परिसरात ज्युपिटर हाईट्स ही सोसायटी आहे. या सोसायटीमध्ये पवार कुटुंबीय राहतात. तेरा मार्च रोजी सकाळी अकराच्या सुमारास पती पत्नीमध्ये काही कारणावरून वाद झाले. हे वाद इतके विकोपाला गेले की निखिल यांनी त्याच इमारतीमधील सहाव्या मजल्यावरून उडी मारली. यानंतर निखिल यांना ग्रामीण रुग्णालयात नेल्यानंतर तेथे मृत घोषित करण्यात आलं. या घटनेसंदर्भात अधिक माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर यांनी दिली आहे.
होळीच्या दिवशी एका तरुणाने एक मयत झाल्याची घटना घडलेली आहे. एडीआर आपल्याकडे नोंद झालाय. काय नेमकं ही घटना होती, थोडक्यात माहिती.
अ, यामधील अ, जे फिर्यादी आहेत अ, त्यांच्या आणि त्यांच्या पत्नीचे अ, काहीतरी वाद झाले होते. अ, त्या व्यक्तीने अ, ज्या ठिकाणी राहत होते त्या ठिकाणी अ, सहाव्या मजल्यावर आणि सातव्या मजल्यावर त्यांचे अ, वाद चालू होते सकाळी आणि ते वाद चालू असताना अ, त्यांनी अ, रागाच्या फटक्यात त्या व्यक्तीने अ, सहाव्या मजल्यावरून उडी मारलेली आहे पत्नीसमोर, असं आहे त्याच्यात.
काय नेमकं कारण काय?
कारण अ, अजून तपास चालू आहे, त्याचा चौकशी चालू आहे. त्यामध्ये ए डी आर दाखल आहे आणि पुढे निष्पन्न कारण होईल की एक्झॅक्ट त्यांनी त्यांच्या पत्नीवरनं अ, भांडणावरून मारली की आणखी तिसरं कोणतं कारण आहे, त्यामध्ये चौकशी चालू आहे.
कधी ही घटना घडली?
ही घटना अ, दिनांक तेरा तारखेला सकाळी सव्वा अकराच्या सुमारास ही घटना घडलेली आहे.
घरगुती वाद असल्याची शक्यता?
हा घरगुती वाद आहे त्याच्यामध्ये, परंतु त्याला अँगल कोणता आहे तो पाहत आहे त्या चौकशीमध्ये.